नमस्कार Smile is the two people, ले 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 स्माईल इज द शॉर्टेस्ट डिस्टन्स बिटवीन टू पीपल असं म्हणतात आणि तेच खरं आहे हसणं महत्त्वाचं बँकांमध्ये लिहिलेलं असं बघा सर्विस विथ स्माईल म्हणजे <laughs> स्माईल असतं पण सर्विस नाही असं असं लोक म्हणतात हो म्हणजे स्माईल आतल्या बाजूला काउंटरच्या बाहेरला <laughs> गडबड आणि <laughs> आमच्या बँकेमध्ये जेव्हा जातो जा तेव्हा जा कष्ट कस्टमर तर तो कष्ट आणि मर असं असा तो शब्द फोड केला जाते कष्ट कष्ट विनोद निर्माण व्हायला किंवा हसण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय तर भाषा मग ती शरीर भाषा पण असू शकते लॉरेन हार्डी चार्ली चापलिन यांनी शरीराच्या हालचालींमधे विनोद निर्माण केली इतकंच नव्हे तर जागतिक राजकारणावरती सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आपल्या विनोदाच्या माध्यमातून विनोद हा सर्वव्यापी आहे आणि हसणं महत्त्वाचं हास्य योग सगळ्यात महत्त्वाचा मग ह्या विनोदासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक घटक तो म्हणजे अतिरेक अतिशयोक्ती मी बँकेमध्ये एक म्हातार माणूस गेला आणि त्या ऑफिसरला म्हणाला साहेब जरा माझं पेन्शन देताना हो देतो ना तुम्ही लाईफ सर्टिफिकेट आणले का हो आणलं हे घ्या हे घ्या नाही पण हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं आहे मग सत्त्याण्णवचं पाहिजे <laughs> नियमाचा अतिरेक विनोद निर्माण करतो की तो बिचारा आजोबा अठ्ठ्याण्णवचं सर्टिफिकेट देतो आहे तर तुम्ही सत्त्याण्णवचं पाहिजे म्हणून कशासाठी अडून बसता हा अतिरेक विनोदाचा किंवा भाषेच्या माध्यमातला विनोद म्हणजे आता उदाहरणार्थ मराठी माणसाच्या घरातलं लग्न प्रामुख्यानं मुलीचं लग्न आता या मुलीच्या लग्नाच्या पत्रिका छापतात त्या इंग्लिशमध्ये पण छापतात कारण बहुधा मराठी माणसांचा बॉस हा मराठी नसतो त्यामुळे <laughs> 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 त्याला इंग्लिशमध्ये कळलं पाहिजे लग्न कुठे आहे ते बरं हरकत नाही छापलंच हरकत नाही तुम्ही त्याची सौ का सुद्धा इंग्लिशमध्ये छात चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी आता सी एच आय पूर्णविराम डब्ल्यू पूर्णविराम आणि के ए पूर्णविराम आता या डब्ल्यूचा विरकरांच्या डिक्शनरीतला अर्थ आहे पूर्ण वाढ झालेली डुकरीन <laughs> <laughs> अज्ञानातला विनोदा कोणी पहिल्या डिक्शनरी एसओ डब्ल्यू आपल्याला सौ म्हणजे काय डब्ल्यू असं करून पुढे जात विनोदाच्या जागा काय काय असू शकतात त्या आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करतात किंवा भाषेतले शब्द म्हणजे मराठी माणसानं हिंदी बोलायचं ह्याच्यावरती विनोद असतो जसं तांदूळवाला आला की बहुधा मराठी स कोऑपरेटिव्ह सोसायटीमधल्या बायका एकत्र आल्या तर असं तांदूळ हातामध्ये घेतात कापडावरती पसरले तांदूळ असतात हातामध्ये घेऊन त्या भैयाला विचारतात भैया चावल मे खडा पण मग काय चावल मे खडा हो हे खडा मतलब दगड दगड किती माध्यमातून विनोद निर्माण होतो आचार्य अत्र्यांच्या म्हणण्याप्रमाणे विनोद हा नेहमीच चांगला असतो त्याचे नातेवाईक वाईट असतात ते कोणी थिल्लर असतील उथळ असतील अश्लील असतील वेगवेगळे असतील आक्रमक असतील आता विचार करा की इंग्रजी शब्द आणि मराठी शब्द आता इंग्रजी शब्द आणि मराठी शब्दामध्ये उपवासाला आपल्याकडे काय काय पदार्थ बनवतात तर साबुदाण्याची खिचडी बनवतात किंवा भगर बनवतात दाण्याची आमटी बनवतात आणखी एक पदार्थ बनवतात रताळ्याचा कीस किंवा बटाट्याचा किस आता या किसचा इंग्रजी अर्थ वेगळा आता घोळ कसा होतो बघा निराग असतं तर हा काही लहान मुलांचाच ठेका नाही आहे मोठी माणसं सुद्धा निराग असं बोलत असतात आणि विनोद निर्माण करत असतात त्यामुळे मी कार्यक्रमाला का यायला निघालो वाटेत एक मैत्रीण भेटली म्हणाली आई किती दिवसांनी भेटलास घरी चल म्हटलं नको मला कार्यक्रम आहे म्हणणार नाही इतक्या दिवसांनी भेटलास घरी चलच पुन्हा कधी येणार तू म्हणून तिच्या घरी जाऊन बसलो थोडा वेळ निघालो थोड्या वेळाने निघालाच कुठे इतक्या दिवसांनी भेटलास काई तुरी करना <laughs> <ना था। laughs> मी काहीतरी करणारच अरे काय करते <laughs> कोणाच हो तो म्हटलं काही करू नको माझा उपास आहे म्हणाल मी किसच करते पटकन होतो बरं मायाशी जास्त गप्पा मारायचं तर म्हणून तिने आईला ओढून सांगितलं आई संजय आलाय त्याला किस करणार तर आई आतून ओरडली तू मोठी झालीस तुला यायला हवा ही म्हणते मला खरंच जमणार नाही तर आई म्हणते तू सुरुवात तर कर चुकली तर मी आहेच <laughs> विनोदाच्या जागा काय असू शकतात असा आहे अनेक प्रकारचे विनोद आहेत मराठी भाषेतला जो विनोद आहे तो श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांपासून लौकिक अर्थानं सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही दैनंदिन जीवनातल्याच घटना घेऊन कोल्हटकरांचा विनोद अतिसहजतेने येतो नाही कोल्हटकर म्हणतात मी दररोज सकाळी वर्तमानपत्र वाचत असे माझा अर्ध वाचून होत आहे ना आहे तोच स्वयंपाकघरातून तो आवाज यायचा अहो तुमचं झालं की ताबडतोब आत द्या मला खूप बरं वाटत असे ज्या काळामध्ये बायका शिकत नसत त्या काळात माझी बायको वर्तमानपत्र वाचायला आत मागते आहे मी लगेच आत देत असे एक दिवस विचार केला ही कोणत्या बातम्या वाचते ते तरी बघूया म्हणून मी पडद्या साधून असं बघितलं तर माझी सगळी मुलं लाईनीमध्ये सकाळची वेळ वर्तमानपत्राचं जिथे अधिष्ठान व्हायला पाहिजे त्याच्या विरुद्ध दिशेला झालेली प्रतिष्ठापना मी बघितली आणि हादरलोच कोलटकरांचं पुढचं वाक्य अधिक गमतीदार ते म्हणतात माझ्या दुर्दैवानं आजचा अग्रलेख आमची शेती असा होता <laughs> त्याला इतक्या लवकर खत मिळेल कल्पना नाही किंवा एक अत्यंत मारकुटा मास्तर पाण्यात बुडत असताना एका विद्यार्थ्यांनी वाचवलं त्याला तर त्याला वाचवल्यानंतर मास्तर म्हणाला बोल तुला काय बक्षीस देऊ तो पोरगो म्हणतो मला काही देऊ नका फक्त शाळेत सांगू नका मी तुम्हाला वाचवलं म्हणून ही जी मांडणी आहे विनोदाची आचार्य अत्र्यांनी उगाच नाही कोल्हटकर आणि राम गणेश गडकरी या दोघांना आपलं गुरु मानलं विनोदातलं मग मा राम गणेश गडकऱ्यांचा विनोद सुद्धा विनोद आहेच पण त्या विनोदाबरोबर काहीतरी प्रबोधन येत असतं मग एकच प्यालामधील तळीरामाचं जे स्वगत आहे शेवटी तो तळीराम म्हणतो मी मेल्यावर माझ्या तोंडात गंगोदक घालू नका माझ्या तोंडावर तुळशीपत्र ठेवू नका त्याऐवजी दारूचे चार थेंब माझ्या तोंडात सोडा दारूच्या बाटलीचं बूच माझ्या तोंडावर ठेवा म्हणजे प्राण जाताना ठसका लागला तर दारू बाहेर सांडणार नाही <laughs> मी मेल्यावर माझ्या घराचा तळीराम मोफत मद्यालय असा गुत्ता करा तो चोवीस तास कसा उघडा राहील याची काळजी घ्या म्हणजे अडल्या नडलेल्यांची गैरसोय होणार नाही आणि हो विद्यार्थ्यांना निम्म्या दरानं पाजा माझी खरी भिस्त या तरुण पिढीवरच आहे <laughs> गडकऱ्यांचा हा जो विनोद आहे तो समाजाला काहीतरी संदेश देत येणारा विनोद आहे या तला आहेत विनोदाच्या ता त्यामुळेच असेल कदाचित पुण्याला जेव्हा राम गणेश गडकऱ्यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण झालं त्यावेळेला भाषणामध्ये आत्रे असं म्हणाले की फार लवकर गेली हो ही मंडळी फार लवकर गेली एखादा हुशार विद्यार्थी तीन तासाचा पेपर जसा दीड तासात सोडवून लवकर घरी निघून जातो तसा, तसा आयुष्याचा पेपर लवकर सोडवणारे हे हुशार विद्यार्थी विनोद विचार करायला लावतो विनोद रडायला लावतो असे अनेक प्रकार आहेत आचार्य आचार्यत्र्यांच्या विनोदाकडे बघितलं तर अश्लील आणि आक्रमक असे दोन भाग पडतात चिवी जोशांचा विनोद आहे जो सहजतेने येतो साजूक तुपातला विनोद चिमनराव तर सगळ्यांनी बघितलेलाच आहे दूरदर्शनवरती चिमणराव आणि त्याचं लटांवर फिरायला बाहेर निघालं वाटेत एक तळं लागलं तर तळं लागल्यानंतर वाटेमध्ये चिमण जोशी वाक्य लिहितात आमच्या मनात पोहण्याची इच्छा निर्माण झाली म्हणून आम्ही पोहण्याचे ड्रेसेस चढवले आणि कंसाल लिहितात म्हणजे नेहमीचे उतरवले ऐकिनी <laughs> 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 सहज आहे विनोद दुसऱ्याची चेष्टा करणारा विनोद हा नव्हे स्वतःवरती केलेला विनोद हा नेहमी शाश्वत असतो त्यामुळे मी पूर्वी गाण्याचे कार्यक्रम करत असे तर गाण्याचे कार्यक्रम एकदा गाणं सुरू झालं आणि ल देशपांडे आले माझ्या कार्यक्रमाला मी इतकं भारवून गेलो की ल माझ्या कार्यक्रमाला आले म्हटल्यानंतर म्हणून मी पुलाना विचारलं की आज कसे काय माझ्या गाण्याला आलात म्हणाले काय तब्येत जरा बरी नाही आहे डॉक्टर म्हणतात गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका आणि <laughs> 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 दुसरी योग्य जागा कोण हा विनोद शाश्वत असतो मग चिवी दोषांनंतर आचार्य अत्र्यांच्या विनोदाबद्दल तर आज अत्रे हवे होते असं वाटायला लागतं एकंदर परिस्थिती बघता आज अत्र्यांना प्रचंड भांडार मिळालं असतं विनोद तयार करण्यासाठी इतकं रॉ मटेरियल आजता काय गेल्या दहा हजार वर्षात तयार नव्हतं झालं ते आता गेल्या पन्नास वर्षात झालं अत्र्यांच्या विनोदाचा जो बाज आहे तो आक्रमक आहे अत्यंतिक आक्रमक बाज म्हणजे एकदा त्यांच्या घरासमोर गाढव मरून पडलो होतो त्याला वास यायला लागला म्हणून त्यांनी कमिशनरला फोन लावला की कमिशनर गाडं मरून पडलं आहे सात आठ दिवस झाले वास यायला लागला आहे काय चाललंय काय नगरपालिकेचं तर कमिशनर म्हणाले आजच पाठवतो माणसं गाडं उचलला पण तुम्ही स्वतःला समाजसेवक म्हणताना मग तुम्ही का नाही उचलत नाही तेच करायला बाहेर पडलोय पण आधी मेलेल्याच्या नातेवाईकांना फोन करतात म्हणून तुम्हाला फोन केला ही ती आक्रमकता आहे विनोदामध्ये हा विनोद बुद्धिमंताना गप्प करू शकता अत्र्यांच्या काळामध्ये जनवाणी नावाचं एक नियतकालिक निघत असे त्या जनवाणीचे संपादक एका कार्यक्रमामध्ये म्हणाले अत्रे जसे चालत आले ते म्हणाले अत्रे पी के आहे पीकेच्या अवजित त्या जनवाणीच्या संपादकाला वाटलं आपण काय विनोद केला पीके पुढे घेतल्यामुळे त्याचं लगेच क्रियापद झालं अत्रे पी के आहे मग अत्रे बोलायला उभे राहिले म्हणाले होय मी पितो आणि पिताना जे खातो ते ह्यांच्या नियतकालिकात गुंडाळलेलं असतं <laughs> कारण ह्यांचं नियतकालिकाचं नाव जनवाणी असलं तरी वाणी जनच जास्त वापरतात <laughs> दोन अक्षरं पुढे गेल्यामुळे काय होतं त्याचा हा नमुना माझा ऐकिवाद आहे प्रत्यक्ष काही घटना घडल्या नाही घडल्या ना माहिती नाही पण एकदा का हा वक्ता किंवा लेखक अशा पद्धतीचा विनोद करतो कळल्यानंतर कर काही विनोद कदाचित चिकटवलेले असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे आमच्या पिढीला नक्की अंदाज लागत नाही हा विनोद कदाच घडला होता की नव्हता घडला एखाद्या वयस्कर माणसानं आत्रे असं म्हणाले असं म्हणून स्वतःचा विनोद सांगितला तर तो, तो कळायला मार्ग नाही मग गिरगावामध्ये गायवाडीमध्ये आत्रे पुचाला उशीर झाला भाषणाला तर प्रेक्षक ओरडले का आत्रे उशीर झाला तर आत्रे म्हणाले गायवाडीत लवकर याला मी का बैल आहे ही जी ही जी सुरुवात आहे ती आक्रमक आहे असं म्हणतात की आत्र्यांच्या विनोदात अश्लीलता असे आक्रमकता असे त्यामुळे बायका माना खाली घालत असत त्यांच्या विनोदाच्या वेळेला पण मला असं म्हणायचं आहे की माना खाली घालण्यासाठी त्या सभास्थानी जात असत याचा अर्थ तो लोकप्रिय झालेली अश्लीलता असावी शेवटी अश्लील हा शब्द प्रत्येकाच्या वैचारिक विचारसरणीवरती अवलंबून असावा ती रिलेटिव्ह टर्म आहे त्यामुळे एका बुटक्या लेखकाने आत्र्यांवरती जोरदार टीका केली की आत्रे अश्लील बोलतात अश्लील लिहिता त्यांनी लिखाण थांबवलं पाहिजे मग आत्रे बोलायला उभे राहिले मग त्या काळामध्ये हेल्दी वातावरण होतं निरोगी वातावरण विरोधी मतं एका व्यासपीठावरती येत असत अलीकडे तसं घडत नाही मग आत्रे बोलायला उभे राहिले म्हणाले होय मी अश्लील लिहितो असं ह्यांचं म्हणणं आहे ह्यांची उंची पाहिलीत तीन फूट अकरा इंच आणि मी सहा फूट तीन इंच हे जर माझ्यासमोर उभे राहिले तर ह्यांना माझं अश्लील तेवढंच दिसतं काय रसिक ओके विनोद घडलाय न घडलाय कळायला ना ना मार्ग नाही पण तो अत्र्यांच्या प्रकृतीचा आहे एवढं मात्र नक्की अत्र्यानंतर आम्हाला जास्ती भावले पु ल देशपांडे मी या ओघात येत असताना पु ल देशपांड्यांसारखा विनोदकार उत्स्फूर्तता हा स्थायी भाव मग त्यांच्या महिष कथेमध्ये हात खांब्यावरती एस टीमध्ये मध्ये झोपलेल्या माणसांचं वर्णन करताना ते होय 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 नाही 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 इथपर्यंत हा विनोद एखाद्या विनोदी नटाचा असू शकतो तो पुलंचा कधी होतो जेव्हा पुढचं वाक्य येतं की होय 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 नाही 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 थोडक्यात आमच्या देशाच्या पुर परराष्ट्रीय धोरणासारखं <laughs> आता एखाद्या राजकीय नीतीवरचा अशा प्रकारचा उद्गार विनोदामधनं जेव्हा मांडला जातो त्यावेळेला त्या, त्या विनोदाचा स्पीड बघा हात खांबायला घटना घडते आणि एखादी प्रतिक्रिया दिली जाते एखाद्या नॅशनल पॉलिसीवरती ही ती विनोदाची ताकद आहे ती आपल्याला जगण्यासाठी उमेद देत असते सातत्यानं मग पुलंच्या त्या उत्स्फूर्त कोटीबाजपणावरती चतुरंगनं पुस्तकही काढलं कोट्या पुलं की वाढणाऱ्याला वाढपी म्हणतात मग पायलटला उडपी का नाही म्हणत <laughs> एअर होस्टेसला हवाई सुंदरी म्हणतात मग नर्सला दवाई सुंदरी का नाही म्हणत अशा <laughs> पद्धतीने येणार पण त्याच्यानंतर मात्र आम्हाला येऊन थांबावं लागलं धाडकंदे पी जे या शब्दावरती पी जे म्हणजे फालतू जोक्स पोअर जोक्स कॉलेजेसमध्ये तर प्रचंड प्रचलित आहेत हे जोक्स सगळे की जपानी भाषेत न्हाव्याला काय म्हणतात मिशी असं <laughs> हे जे मराठी भाषेतलेच उच्चार आहेत पण ते जापनीज असावेत असं वाटायला लागतं किंवा चिनी भाषेमध्ये कुत्र्याला काय म्हणतात तर हे हुंग ते हुंग अशा पद्धतीने येणारा विनोद काय किंवा रशियन थिएटरमध्ये डोअर किपरला काय म्हणतात ते म्हणजे उभा का बस्की आता हे स्की वगैरे असलेली अक्षरं घेऊन ही जी मांडणी आहे दोन मांजरी सिनेमाला गेल्या एकच तिकीट काढलं तर एक मारकीपरने विचारलं दुसरं तिकीट तर ती एक मांजर म्हणते आम्ही दोघी एका सीटवर माऊ <laughs> दोन बेडूक क्रिकेटची मॅच बघायला गेले तर एक बेडूक उशिरा बसला उशिरा बसलेला बेडूक पहिल्या बेडकाला विचारतो मॅचची पोझिशन तर पहिला म्हणतो ड्रॉ ड्रॉ ही <laughs> <laughs> जी पद्धत ह्याला पीजे असं म्हटलं गेलं तर मला सगळ्यात आवडलेला पीजे म्हणजे दोन गोचड या मार्केटिंगला निघाल्या काय कल्पना आहे बघा त्या प्राण्या तो प्राणी केवढू जनावरांच्या अंगावरती चिकटणार आणि त्या दोन गोचड्या बाजारात निघाल्या तर एक गोचिड दुसऱ्या गोचिडीला म्हणते आपण चालत जाऊया की कुत्रा करूया <laughs> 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 चालत जाऊ की रिक्षा करूया म्हटल्या पण ह्या पी एल आणि पी जे ह्याच्यामध्ये एक मोठं भांडार आहे विनोदाचं आणि ते म्हणजे नुसते विनोद जे आपण परवाच एक जोक ऐकला असं म्हणून आपण एकमेकांना जे विनोद सांगतो त्याचंही भांडार खूप मोठं आहे आणि त्या संपूर्ण भांडाराचा एक अनभिषिक्त सम्राट आहे इनडिस्पेन्सेबल कॅरेक्टर आहे आणि ते म्हणजे सरदारजी सगळ्यात हुशार समाज आमच्या देशातला <laughs> खरंच हुशार की बँकेमध्ये क्लार्क असतो त्याच समाजाचा माणूस अर्थमंत्री असतो जो घरात सुतारकामाला येतो त्याच समाजाचा माणूस राष्ट्रपती असतो वायव्य सरहदेवरती लढायला तर ते पहिले आहेतच पण विनोदातसुद्धा पहिले जसपाल भट्टीसारखा निर्माता आम्हाला अत्यंत उत्तम विनोदी सिरियल येतो हे पहिले पण त्यांचं जे आहे आणि त्यात त्यांच्यावरती विनोद जास्त काय ह्याचं कारण हा समाज सगळ्यात खिलाडू वृत्तीचा समाज आहे तो चिडत नाही म्हणून त्यांच्यावरती विनोद जास्ती आहेत नाही आता उदाहरणार्थ ना समजा माझ्या समाजापासून सुरुवात केली तेव्हा कोकणस्थान होती कधी विनोद ऐकला फार <laughs> कमी फार कमी म्हणजे जगामध्ये कंजूस कोण तर भारतातले मग भारतात कंजूस कोण तर महाराष्ट्रातले मग महाराष्ट्रात कोण तर ब्राह्मण समाज ब्राह्मणांच्यात कोण तर कोकण असतं चित्तपावन त्यातही त्यांचे राजे कोणतं एका रांत जे आहेत ते म्हणजे चितळे गुडबोले उपाध्ये अशी मंडळी आणि त्यांचे राजे कोणतं लेले आणि नेणे ने। आता विनोद कसा येतो बघा की असं म्हणे पैसे वाचवण्यासाठी लेले आणि नेणे ने स्वतःच्या रबर स्टॅम्प जो बनवतात आणणावाचा तो एकाच अक्षराचा बनवतात तो दोनदा मारायचा ले एक दिवस लेल्यांच्या घरची बेल वाजली लेल्याने दरवाजा उघडला तर समोर गोडबोले उभे म्हणजे काय झालं मग तुमचा लेचा स्टॅम्प थोडा उधार द्या मी गोडबोचा बनवून घेतलाय <laughs> तेवढ्यात नेण्यानी दरवाजा उघडला तर नेणे म्हणाले हे काहीच नाही पैसे वाचवायचे मी तर तुफान ॲड्या केले आणि मराठी अंक गणितातला जो एक आकडा आहे ना तेवढाच रबर स्टॅम्प बनवून घेतलाय तोच एकदा आडवा एकदा उभा एकदा आडवा एकदा उभा दोनदा एक तिरपा मानला की नेणे तयार पण असे तुरळक विनोद एका कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये तिसऱ्या मजल्यावरती लेले राहत होते आणि तळमजल्यावरती नेणे राहत होते तर लेण्यांचा मुलगा आणि नेण्यांची मुलगी यांचं झेंड जमलं तर तो काय म्हणाला तिला की आज संध्याकाळी घरात कोणी नाही आहे तर तू वरती आहे गप्पा मारायला तर ती म्हणाली कळणार कसं पण ती म्हणाली मी वरनं मी नाणं खाली टाकीन नाण्याचा आवाज ऐकला की तू वरती आहे ती म्हणाली बरं नेमके साडेसातच्या सुमारास लाईट गेले तर लाईट गेल्यानंतर घरचे बाहेर पडले यांनी नाणं वर्ण खाली टाकलं तरी ह्या नेनिणीला वरती पोचायला लागला पाऊन तास तर हा तिला म्हणाला की अगं नाणं टाकून इतका वेळ झाला तुला वरती याला तास का लागला ती म्हणाली मी नेने आहे नाणं शोधत होते तो म्हणाला तू मूर्ख आहेस मी लेले आहे मी दोरीला बांधूनच टाकलो होत पण असा तुरडक एखादा बाकी कुशवंतसिंग म्हणा किंवा अनेक सरदारजींनीच आपल्या समाजावरती विनोदाची पुस्तकं पण पन छापली पण बुद्धिमान सरदाजी सरदाजी हुशारच असतो एक दिवस एक स्वरूप सिंग म्हणून बी एस टीच्या लायनीमध्ये उभे होते त्यांच्या बाजूला एक माणूस उभा राहिला तर हा माणूस वाकून वाकून त्यांच्याकडे असा बघत होता तर ह्यांनी विचारलं क्या देखताय तर सरदाजी आपका जो राईटवाली जो आंख आहे उसमे कोण डिफेक्ट आहे क्या तर त्या सरदारजीला लपवायचं होतं ते जाहीर सांगावं लागलं म्हणाला ये आंख मेरी नकली आहे म्हणजे झूठी आंख लगाई आहे अच्छा मग सरदाजीला प्रचंड राग आलेला की आपण जे लपवतोय ते सांगावं लागलं ह्याला काहीतरी जबाब तर दिला पाहिजे तेवढ्या डबल डेकर आली, ते ला, बस आली बी एस टीची ती दुमजली बस आल्यानंतर सरदाजीने बघितलं त्याच्याकडे डोळा बाहेर काढला असा उंच उडवला परत पकडला लावला आणि खाली जाऊन बसला हा माणूस परत त्याच्या बाजूला जाऊन बसला आणि म्हणाला सरदाजी या बी आग निकाल की असं उडा की क्या किया तर सरदाजी म्हणतो उपर जग आहे क्या देखा ते पण आहे उत्स्फूर्ततेने येणारा विनोद आहे त्याच्या पाठीमागे बुद्धिमत्ता आहे बुद्धिमत्ता नाही असं नाही जेव्हा उत्तर येतात तेव्हा की इंग्लंड आणि फ्रान्स समुद्राखालनं जेव्हा बोगदा खणला त्यावेळेला टेंडर्स मागवली त्यात एका सरदाजीने टेंडर दिलं तर त्याला विचारलं की हे बोगदा कैसे तयार करोगे समुद्र के नीचे से बोगदा करणार आहे उस असा नाही बिलकुल काम इंग्लंड से एक सरदाजी खोदना सुरू करेगा से दुसरा दोनों बीच में मिल जाएंगे बोगदा तयार तर तो इंटरव्ह्यू घेणारा म्हणाला की अगर व दोनों बीच में नहीं मिले तो म्हणाला वही टेंडर मे दो बोगदा <laughs> <laughs> खरं पाहायला गेलं तर म्हणजे विनोदाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये या दूरदर्शनच्या पडद्यावरनं जसपाल भट्टींना सलाम द्यावा असे उत्तम विनोद दे ते देतात आणि त्यामुळे सरदारजींचा जो उल्लेख आहे विनोदातला तो अत्यंत आदरानं ऐकला जावा अशी आज खरीच परिस्थिती आहे एकंदर विनोद आणि त्यांचं यश बघतात पण विनोद आहे अनेक विषय नवरा बायको भांडण शेवटी यशस्वी लग्न म्हणजे असं आहे द सक्सेस ऑफ मॅरिड लाईफ लाईज इन द फॅक्ट दॅट बोथ द पार्टीज कन्व्हिनियंटली मिसअंडरस्टँड इच अदर सोयीस्कर समजूत करून घेणं हे लग्नाचं यश असतं पण तरी दोन मित्र आपापसात आप बोलत होते म्हणजे काय झालं म्हणजे बायको भांडण झालं मग मग काय मी घाबरतो काय तुझ्या का नाही मी ती दहा वाक्य बोलली मी शंभर वाक्य ऐकवली म्हणजे काय सांगतोच काय मग ती वीस वाक्य बोलली मी दोनशे वाक्य ऐकवली बायको हरली शेवटी बायकोने गुडघे टेकले माझ्यासमोर तर हा त्याच्या पायाच पडला म्हणाला ग्रेटच आहेस बायकोने गुडघे टेकले तुझ्यासमोर म्हणाला माग आणि काय म्हणाली म्हणाली दिवाणाखाली काय लपलाय बाहेर <laughs> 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 या अशा पद्धतीने येणारे विनोद आहेत बरं ही जी विनोदाची मांडणी आहे विनोद कुठे तयार होतात ते कळायला मार्ग नसते हिंदी काव्यामध्ये सुद्धा उत्तमोत्तम विनोद आहे मैं जस सुरेंद्र शर्मा की कविता ऐकता था अपने चार लाइना कि तुलसीदास जी ने कहा है कि ढोल गवार पशु क्षुद्र और नारी ये सब ताड़न के अधिकारी है एक पति ने अपने पत्नी से कहा कि ढोल गवार पशु क्षुद्र और नारी ये सब ताड़न के अधिकारी है इसका अर्थ समझती हो या समझाए तब पत्नी बोली इसके अर्थ तो बिल्कुल साफ है इसमें एक जगह मैं हूं चार जगह आप है <laughs> हा जो कवितेतला विनोद येतो किंवा नुसते विनोद म्हणून विनोद सांगितले जातात अनेक प्रकारचे आहेत एक, एक एज्युकेशन इन्स्पेक्टर जेव्हा शाळेमध्ये गेला तर गणिताचं उत्तर मग अशी अशा पद्धतीनं दिलं गेल्या उत्तर कार्यक्रमात का आपण ऐकलं तो पुढच्या वर्गात गेला इन्स्पेक्टर तिथे इंग्लिशचा सा तास चालू होता तर त्यांनी मास्तरना विचारलं की मास्तर मुलं हुशार आहेत एकदम हुशार इंग्लिश एकदम फक्कड इंग्लिश आणि असं मग इन्स्पेक्टरने चाकू बाहेर काढला आणि मुलांना विचारलं व्हॉट इज दिस तर मुलं म्हणाली क नाईफ म्हणजे व्हॉट म्हणजे क नाईफ पुन्हा मुलाने उत्तर दिलं तर म्हणाला मास्तर साधा प्रश्न विचारला मुलं कनाईफ म्हणतायत तर मास्तर म्हणतो येस डे डोंट कनो मला कळलं की हे आडातच नाही आहे ते पोहऱ्या देणं कठीण आहे मग तो पुढच्या वर्गात गेला पुढच्या वर्गात गेला तिथे संस्कृतचा तास चालू होता मुलांना विचारलं मुलानो मुला पंकज शब्दाचा अर्थ काय तर मुलांनो कुठे सांगता येतं तेवढ्यात मास्तरनी बघितलं शाळेच्या बाहेर एक तळं होतं त्या तळ्यामध्ये कमळ उगवलेलं त्या मास्तरनी खुणा करायला सुरुवात केली असं करून एक मुलगा म्हणाला मास्तर मास्तर मी सांगतो काय पंकज म्हणजे पाणी त्यामुळे नाही मग दुसरा मुलगा मास्तर मी सांगू पंकज म्हणजे मासे असणार मासे तरीही नाही मग इन्स्पेक्टर खरा वैताकलेलाच होता ही उत्तर ऐकून तिसरा मुलगा मास्तर मी सांगतो पंकज म्हणजे मी सांगतो तुम्हाला मगर असणार मगर तरीही नाही शेवटी इन्स्पेक्टर वैतागून जायला निघाला तेवढ्यात एक मुलगा मास्तर मी सांगू काय पंकज म्हणजे लिंबाचं झाड असं म्हटलं तर मास्तरनी त्याला जे बदडायला सुरुवात केली तो पोरगं म्हणाला मास्तर मारा का मारताय सगळ्यांनी चुकीची उत्तरं दिली तर मास्तर म्हणतो अरे गाढवा तू तर पाण्याच्या बाहेर आलास <laughs> थोडी आशा होती तीही चालली तुला फटकवून येतं तर काय पण मुलं हुशारच एकंदरीत एक मास्तर तावा तावानं वर्गात शिला आणि वर्गात शिला शिला मुलांना म्हणाला कोण मूर्ख आहे त्याने उभे राहा कोण मूर्ख आहे त्याने उभे राहा कोण उभं राहणार शेवटी एक मुलगा उभा राहिला तर मास्तर काय मूर्ख आहेस का नाही मास्तर मग कोणीच उभं राही ना तुम्हाला एकट्याला उभं बघून वाईट वाटतं लहान <laughs> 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 मुलांचे विनोदही फार छान असतात लहान मुलांच्या विनोदामध्ये निरागसता असते एका झाडावरती एक माणूस अडकून पडलेला तर खाली वाघ घेऊन बसला तो खाली वाघ घेऊन बसला याला कळलं आपल्याला वाघ खाणार तर हा जो झाडावरचा माणूस खाली उतरत होता तो उतरताना भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी असं मारुती स्तोत्र म्हणत खाली उतरला खाली उतरला वाघ काही त्याला ना म्हणून त्यांनी बघितलं वाघ का खात नाही तर वाघही तसंच काहीतरी पुटपटत होता म्हणजे तू काय रे म्हणतोयस तर वाघ म्हणाला वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते अशा पद्धतीने येणार आहे किंवा संजय काका संजय काका जोक सांगू सांग बघू एक ना वेड्यांचं हॉस्पिटल असतं त्यात पहिल्या जे वेडे असतात ना त्यांना काही विचारलं तरी ते नाहीच म्हणतात तू काही पण प्रश्न विचारते नाहीच म्हणतात आणि ग्राउंड जे वेडे त्यांना काही विचारते होच म्हणतात तू ऐकलास काय जोक मी म्हटलं नाही म्हणाला पहिला मजला शेवटी असं आहे रसिक हो या विनोदाच्या बाबतीमध्ये जेवढे विनोद शोधत जात तेवढं ते सापडत जातात विनोद शोधता आला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं जसं भारतीय रेल्वेच्या डाव्यामध्ये जे शौच खूप असतं टॉयलेट असतं त्याच्यावरती लिहि शैली हा शब्द खरा कलेच्या संदर्भातला आहे की नाही रसिक मोहनजो जो शैली हडप्पा शैली असे शब्द तिथे वापरला पाहिजे तिथे लिहिलेलं असतं पाश्चात्य शैली अति ती का शैलीची जागा आहे प्रश्न असा आहे की भाषा कशी वापरली जाते तिथे सुद्धा विनोद निर्माण होऊ शकतो दोन शिकारी आपापसात बडा मारत होते मी किती शूर आहे एक म्हणाला अरे त्याविषयी रात्री अडीच वाजता मचानावर बसलो पण एक पण शिकार आली नाही शेवटी कंटाळून घरी जायला निघालो खाली उतरलो समोर डुक्कर पण मी काय डुकराला घाबरतोय मी तसाच त्याला ठाण मारला दुसरा म्हणतो हे काहीच नाही साडेतीनचा सुमार काळोख पसरलेला मी तुझ्यासारखाच कंटाळून घरी जायला निघालो खाली उतरलो समोर वाघ पण मी वाघाला काही घाबरत नाही मी रागाने वाघाकडे पाहिलं वाघानं माझ्याकडे पाहिलं काळोखामध्ये जोरात दबा झाला त्यांनी उडी मारायला गेला आणि घसरून पडला पण मी कशाला घाबरतोय असं चार पाच वेळा झालं वाघ कंटाळून निघून गेला तर म्हणाला अरे मी असो तो म्हणाला घाबरून जे नको ते झालं असतं मला तिथे तर म्हणाला त्याच्यावरनं तर वाघ घसरतच होता ही जी पद्धती आहे म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की विनोद चांगला की वाईट हा महत्त्वाचा मुद्दा राहत नाही महत्त्वाचा मुद्दा असा येतो या ठिकाणी की त्याच्यामधनं हसणं किती निर्माण होऊ शकतं शेवटी प्रत्येकाच्या वृत्तीनुसार प्रत्येकाच्या बौद्धिक कुवतीनुसार विनोदाची मांडणी होत असते आजच्या या माझ्या विनोद भागातील एक मला आवडणारा एक चुटका आपल्यासमोर सांगतो आणि आपल्या या गप्पाष्टकातल्या या उत्तरार्धाचा उत्तरार्ध या विनोदाच्या माध्यमातून करून शेवटी मुंबई शहरावरती एक लिहिलेली कविता सादर करून मी आपली रजा घेणार त्या आहे त्यामध्ये हा जो विनोद आहे त्यात कोकणामध्ये नाऱ्याच्या झापांपासून जी टॉयलेट्स बांधली जातात त्याला कुडलं असं म्हणतात हा शब्द लक्षात ठेवा विनोदामध्ये तो आहे म्हणून एक बाप आपल्या मुलांना गोष्ट सांगतो तो म्हणतो की जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी एक झाड लावलेलं ते खूप उंच वाढलं पन्नास फूट ते कोणीतरी तो तोडून टाकलं जॉर्ज वॉशिंग्टनचे म्हणा वडील म्हणाले कोणी तोडलं खरं खरं सांगा मी तुम्हाला माफ करीन खरं का बोला तर खरं बोललात तर लक्षात ठेवावं लागत नाही सत्य सांगा वॉशिंग्टन म्हणाला बाबा मी तोडलं झाड तो खरं बोला म्हणून त्याच्या वडिलांनी त्याला माफ केलं तसं तुम्ही मला सांगा मी नदी किनारी नारळाच्या झापांपासून एक नवीन कुडलं बांधलेलं होतं ते नदीत कोणी ढकलून दिलं खरं सांगा मी माफ करीन एक मुलगा म्हणाला बाबा मी ढकलून दिलं आणि खाड खाड मुस्कडात मारल्या त्याच्या तो म्हणाल बाबा पण तुम्ही म्हणालात वॉशिंग्टन सारखं खरं बोललं तर माफ करणार म्हणून तुम्ही मारताय का तर वडील म्हणाले अरे गाडवा वॉशिंग्टनने जेव्हा झाड तोडलं तेव्हा तो बाप झाडावर नव्हता बसलेला असं आहे असो आजच्या या कार्यक्रमातील का माझ्या या उत्तरार्धातल्या उत्तरार्धामध्ये मुंबई शहरात जन्मलेलं लहान ला, मूल मरेस्तोवर त्याच्या आयुष्यावर कसा प्रभाव टाकतं त्याचं वर्णन करणारी एक विनोदी कविता सादर करून मी आपली रजा घेतो रांग असं त्या कवितेचं नाव आहे रांगेला पर्याय नाही टेलिफोनमध्ये सुद्धा आप है असं सतत त्यानं सांगितलं जातं ती ती रांग आहे एका लहानशा खोलीमध्ये एक तान्ह जन्मास आले पाहता पाहता तिथले विश्व आनंदात नाहून गेले त्याला जन्मायला मदत करून सुईण घाईत निघून जाते तिची घाई साहजिक होती कारण दुसरं तानं रांगेत होते तिथंच पहिल्यांदा तानुल्याची रांगेशी त्या ओळख झाली काय कल्पना बिचाऱ्याला जन्माची स्थिती राशीच लागली शाळा पाठी पेन्सिल पुस्तक आपण खूप व्हायचे मोठे गेला शाळेत प्रवेशासाठी तेव्हा बाबा रांगेत उभे होते शाळेमध्ये रांगेत बसला रांगे नसतो बाहेर पडला गेला कॉलेजात प्रवेशासाठी स्वतः रांगेत उभा राहिला कॉलेजमधून पदवी घेतली नोकरीसाठी रांगेत राहिला चार वर्ष वणवण केली तेव्हा त्याचा नंबर लागला गाडी बस टॅक्सी सिनेमा सगळीकडेच रांग होती शेपटाकडूनही ती होते सुरू तिची गांडुळाची जात होती ईश्वराच्या दर्शनासही लांब लचक रांग दिसली ईश्वराच्या दर्शनासही लांब लचक रांग दिसली अवघ्या विश्वात ईश्वर आहे पण रांगेत फक्त माणसं दिसली लग्नासाठी रांग नको लग्नासाठी रांग नको म्हणून त्यानं युक्ती केली नित्य नेमानं रांगेत राहून रांगेतलीच एक मुलगी केली लग्न झाले मुलं झाली मुलांनाही मुलं झाली आता तरी त्याला वाटले रांगेची त्या व्याध टळली यथाकाली म्हातारपणीत ओ अचानक मृत्यू पावला अंत्यविधीसाठी सुद्धा त्यास रांगेनं न्यावा लागला ताटीवरी तो उठून बसला रांग कोठे ते पाण्या ताटीवरी तो उठून बसला रांग कोठे ते पाण्याकरता आणि मनात अगदी खुश झाला आज त्याचा नंबर पहिला होता <laughs> आपण शेवटी पहिले होतो आपण शेवटी पहिले होतो पाहून त्यानं डोळे मिटले आणि मूल रांगत का म्हणतात हे मेल्यानंतर त्याला कळले हे मेल्यानंतर त्याला कळले धन्यवाद